नमस्कार मित्रांनो, Bargal Family या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज पाणी आलेलं आहे. बायको पाणी भरत नाही मित्रांनो, मला पाणी भरायला लावती. कोण कोण घरी पाणी भरतंय कमेंट करून सांगा. 8 दिवसाला मित्रांनो आमच्याकडे.
नाही धरून नाही म्हणता.
हा बाई नाही नको, टोपी नाही झाले, टोपी आणून दिली नाही, टोपी घाल म्हणतो.
थंडीचा.
हो, सर्दी झाली लई.
हा ना.
ऐकत नाही ना. दम आलं.
हा? हा? पप्पा बोला ना भाऊ.
सांगते पण ऐकत नाही.
आज कुठे गेले?
काय करायचं?
नळी सरळ करायची असते.
सरळ करायचं पुढे.
आणि तिकडे करायची असते ती पाणी सगळं येत तिच्यात. कोण भरता पाणी?
ते काय काय?
पाणी कोण भरता शिवा? तिकडं कस खाली कोण?
पाणी मार.
शिवा, पाणी भरतो का? नळी धरतो का नळी? <laughs> हो म्हणतो लगी. थंडीचं कुठं नळी धरतो?
ऐकत नाही ना.
थंडी वाजू राहिली, थंडी आहे.
मग काय करायचंय? हा.
नको धरू नको, थंडी बोलाय. बस झालं.
सोडा. धर.
पाणी भरतो भाऊ, काच भरतो पाणी. बस झाला आता, खाली चाललं ते सोड.
बास आता बास झालं. बास.
नमस्कार मित्रांनो, Bargal Family या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, पाणी भरतोय आज सकाळी सकाळी पाणी आले. कमेंट करून सांगा मित्रांनो, तुमच्याकडे किती दिवसाला पाणी येतंय. Bargal Family या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. या मित्रांनो पाणी भरायला. बघा, असं वातावरण झालेलं आहे आमच्याकडे, पावसाचं वातावरण झालं आहे मित्रांनो. तुमच्याकडे पाऊस पडला तर कमेंट करून सांगा. बघा, हे आमचं घर. घर आवडला असेल तर कमेंट करा. बघा, हे असं छोटंसं घर आहे मित्रांनो गरीबाचं. प्लीज सपोर्ट करा मित्रांनो. आमचं चॅनल आत्ताच मॉनिटाईज झालेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं प्लीज आम्हाला सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो.
सर्वांना गुड मॉर्निंग. लाईव्ह या मित्रांनो जास्तीत जास्त. हा, काय? मोबाईल शिवाकडे काय? व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लाईव्ह आलेले आहे त्यांचे मनापासून स्वागत मित्रांनो. प्लीज कमेंट करत चला. Bargal Family या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मला वाटलं शिवाकडे काय.
पण ते नाही घेऊन
मला पाणी भरायला लावलं, खुशाल चहा पिऊ राहिली, लाज वाटत तुला? हा.
औरत लावून द्या.
लावावं लागेल ना आता. हे बघा मित्रांनो, मला पाणी भरायला लावलं आणि बायको चहा पित आहे. तुमच्याकडं पाणी आलंय का मित्रांनो? कमेंट करून सांगा. पाऊस पाणी कसं काय? पाऊस पाणी चांगला असेल तर कमेंट करून सांगा. पाऊस पाणी नसेल तरीही कमेंट करा. लाईव्ह या मित्रांनो जास्तीत जास्त. सर्वांचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो.
काही नाही पण आकांक्षा काही देवपूजन सांगितले आज पण पुढं काय दाखवत?
काय? ते जुनं जाणार आता हो माय. तुम्ही लगे त्याच्यावरच नका विश्वास ठेवू.
नाही ना, पण पायल बी असं दिसलं असतं ना, ते दिसणार नाही ना.
हम्म.
मीठ टाकून आंघोळ करायची.
नाही नाही, इथं काही नाही आहे.
रात्री लय सांगितलं लगेच. आज अकरा बाहेर.
चहा सांगत, चहा पिऊन
चहा सांगते.
पी बरं. तुम्ही आंघोळ करा नाही तर मग मला थोडं थोडंसं पुसते मी.
नाही, मग मी त्यासाठी बसलो नंतर काही काम आवरायचं मग.
पण मग आता तुम्ही आंघोळ केली तर मग आधीच पुसून मग आंघोळ कधी करता मग?
ते कप बाजूला काय नाही ते. भाऊ गेला का?
हॅलो.
赵震天，你的死期到了，你睁开眼睛看一看。
你要来就来，你少废话！你今天把爷给埋了，18年以后，爷也照样是条好
तुला मी नाही का भूतचं लावून देऊ का भूतचं? कोणचं?
还这么嘴硬，给我来！
9 तारखेपासून पुन्हा उघाड भेटणार आहे, म्हणून हे एक लक्षात. त्याच्यानंतर मराठवाड्याकडे बघू. आज मराठवाड्यामध्ये आज 2 ऑगस्ट आहे. आज 2 ऑगस्ट पासून दुपारनंतर 3-4च्या नंतर दररोज दुपारी 3-4च्या नंतर मराठवाड्यामध्ये दररोज भाग कडक ऊन पडल्याच्या नंतर दुपारी लगेच 3:30च्या नंतर जोराचा पाऊस येणार आहे. म्हणून या मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्यात.
देखील सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, खास करून पालम, गंगाखेड, लातूर या लातूर, बार्शी तिकडल्या भागामध्ये काय झालं, इतका पाऊस झाला की विहिरी भरले आणि शेतातून पिकातून पाणी वाहिले. तर त्यांच्यासाठी खास करून एक आनंदाची बातमी, 9 तारखेपासून तुम्हाला कडक ऊन पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. पश्चिम महाराष्ट्राकडे सरी सरी मध्ये 8 तारखेपर्यंत चालूच राहणार आहे, म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आपण कोकणाकडे वळू. कोकणाकडे म्हणजे सर्व कोकणपट्टीच्या दरम्यान जवळपास 8 तारखेपर्यंत चांगला असा जोराचा पाऊस राहणार आहे, म्हणजे तिकडे मुसळधार पाऊस पडणार आहे कोकणात, म्हणून हे देखील त्या कोकणातल्या लोकांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर धरण क्षेत्रात, कोयना धरण क्षेत्राच्या लाभ क्षेत्रात कॅचमेंट एरियामध्ये तिकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा.
खरंच मी टाकणार का बाई?
हो ग, अगं लय सांगितलं राती या पोराची तूप लावून पोळी दिष्ट काढायची.
त्याच्यानंतर परत आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू. आज देखील त्या उत्तर महाराष्ट्रामध्ये सांगितलं झालं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, इगतपुरी, नाशिक पर्यंत आज देखील म्हणजे 8 तारखेपर्यंत दररोज रात्रीच्याला म्हणजे दुपारच्या नंतर रात्रीच्याला पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
ओवाळीत राहते, दिसत नाही, गोवा लागत आज ते आहे.
म्हणजे नाशिकच्या भागाकडे सरी सरी येतील, पण नंदुरबार धुळेकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि जळगावकडे जास्त पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर संभाजीनगर, जळगाव तसेच जालना जिल्हा या भागात देखील आज दुपारनंतर म्हणजे
चहा.
8 तारखेला पाऊस येणारच आहे म्हणत्या.
ऊन पडणार दुपारपर्यंत, म्हणजे 8 तारखेपर्यंत असंच राहणार, दुपारपर्यंत ऊन आणि त्याच्यानंतर दुपारच्या नंतर रात्रीच्याला परत पाऊस येणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
पाऊस.
सर्व दूर नाही पण भाग बदलून पडणार, पण 8 तारखेपासून पर्यंत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि सर्व शेतकऱ्याला विनंती आहे, शेतातली कामे 8 तारखेपर्यंत जशी वेळ भेटेल समजा सकाळी सकाळी जाऊन कामं करा, फवारणी चालत असेल तर करून घ्यायची, करून घ्या.
शिवा फोन पाहतो शिवा.
आणि त्याच्यानंतर 8च्या नंतर परत थोडी उघाड भेटणार, म्हणजे उघाड भेटणार आहे, म्हणजे ऊन पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे 9 तारखेपासून राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये चांगला सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
त्याला द्या बरं मग घरगुती भात. बरं मी
जोरदार पाऊस झाला, ते 2 घंटे पाऊस चाललाय. हे काहीच नाही, 8 दिवसात पडणार आहे 8 तारखेपर्यंत.
काय लोक?
8 तारखेपर्यंत. मग आता 8 तारखेपर्यंत.